भारतीय बौद्ध महासभा शाखा व बुद्धविहार ही संकल्पना राबवण्यासाठी संघटित होणे काळाची गरज. प्राचार्य अरविंद कांबळे. गाव तेथे भारतीय बौद्ध महासभेची शाखा व बौद्ध विहार व्हावी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी बौद्धांनी संघटित होणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष अरविंद कांबळे यांनी सोयगाव येथे सोमवारी केले. सोयगाव तालुका भारतीय बौद्ध महासभा कार्यकारिणीची बैठक सोयगाव येथील बौद्ध विहारात तालुका अध्यक्ष संदीप पगारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीत भारतीय बौद्ध महासभेची पूर्वीची तालुका कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. तसेच 2025साठी नव्याने कार्यकारिणीची निवड करण्यात आली. बैठकीस भारतीय बौद्ध महासभा छत्रपती संभाजीनगरचे पूर्व जिल्हाध्यक्ष अरविंद कांबळे, कोषाध्यक्ष PL Hivrale व कन्नड तालुका अध्यक्ष RG Dhanedhar यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत वर्ष 2025साठी सोयगाव तालुका भारतीय बौद्ध महासभेची नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली. तालुका अध्यक्ष मुकुंदा वाहुळे, सरचिटणीस सुधाकर दामोदर, कोषाध्यक्ष संदीप पगारे, संघटक अंकुश पगारे, एकनाथ इंगळे तसेच जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य म्हणून सुभाष जाधव, वसंत पगारे, भरत पगारे यांची तसेच महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी सुरेखा भरत तायडे व कमलाबाई मधुकर पगारे यांची निवड करण्यात आली.